तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की माठातील पाणी थंड कसे ठेवावे यासाठी एक न्यू ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या ट्रिकने माठातील पाणी जे आहे एकदम झटपट थंड होतं आणि पाण्यामध्ये काहीही न टाकता तर बघा किती थंडगार पाणी झालेलं आहे. चला तर मग बघूया. तर हे बघा, मी इथे काळ्या कलरचा माठ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही घेऊ शकता, म्हणजे ब्राऊन कलरचा सुद्धा येतो मार्केटमध्ये, तर कोणताही माठ तुम्ही घेऊ शकता. तर आता मी एका गंजामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे. हे नॉर्मल पाणी आहे आणि यामध्ये मी टर्किश टॉवेल जो आहे टाकत आहे. तुम्ही कॉटनचा सुद्धा घेऊ शकता, पण टर्किश टॉवेलमध्ये पाणी जे आहे जास्त प्रमाणात ओलावा राहतो, पटकन वाळत नाही, लवकर सुकत नाही, त्यामुळे मी हा टर्किश टॉवेल इथे घेतलेला आहे. तर आता हा जो टॉवेल आहे पाण्यामध्ये चांगला बुडवून घेतल्यानंतर अशा प्रकारे माठाला हे बघा अशा प्रकारे कव्हर करून घ्यायचं आहे. आणि यानंतर मी आता तुम्हाला सांगणार आहे एक नवीन ट्रिक की ज्यामुळे माठातील पाणी जे आहे अगदी झटपट थंड होतं. तर कोणती ट्रिक आहे ती बघूया आपण. अशा प्रकारे मी माठाला टर्किश टॉवेलने छान असं कव्हर करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा माझ्याकडे आहे हे बर्फ किंवा मग बर्फाचे छोटे छोटे तुकडेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आता हे जे बर्फ आहे आपल्याला काय करायचं आहे, गुंडाळलेल्या टॉवेलमध्ये आतमध्ये आपल्याला सर्व बाजूनी, चारही बाजूनी, माठाच्या पूर्ण बाजूनी आतमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून काय होईल की या बर्फामुळे हा टॉवेल जो आहे लवकर सुकणार नाही आणि माठातील पाणी जे आहे लवकर थंड होईल. तर तुम्ही रात्री असं करून ठेवा, रात्रभर पाण्यामध्ये असं भिजवून ठेवा आणि असं टॉवेल गुंडाळून रात्री असं करून ठेवा. सकाळी तुमचं पाणी एकदम थंडगार, फ्रीजपेक्षाही थंडगार पाणी तुम्हाला मिळेल. तर माठातील पाणी पिणे केव्हाही आरोग्यासाठी चांगलं असते फ्रीजपेक्षा. फ्रीजचं पाणी बऱ्याच जणांना सूट होत नाही, सर्दी वगैरे होतं. तर अशा प्रकारे माठातील पाणी पिणे केव्हाही चांगले असते. आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर घरोघरी आता थंड पाण्याची डिमांड वाढलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नवीन ट्रिकने पाणी थंड करून बघा आणि नक्कीच तुम्हाला याने फायदा होईल. नक्कीच पाणी 100% थंड होतं. तुम्ही करून बघा, करून बघितल्यानंतरच मग सांगा. तर व्हिडिओ खूप छोटासाच आहे. पूर्ण फुल वॉच केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास अशाच प्रकारे न्यू हेल्दी रेसिपी आणि न्यू किचन टिप्स बघण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, marathikitchenwithmanisha. तर हे बघा, मी बर्फ टाकून घेतलेला आहे माठामध्ये. आता आपल्याला हे असंच ठेवायचं आहे रात्रभराकरिता. तर माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.